नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. करुणा मुंडे यांनी धक्कादायक विधान केलंय. धनंजय मुंडेंनी माझ्या बहिणीवर बलात्कार केलाय, मी पुरावे घेऊन जरांगे पाटलांकडे गेले होते असं करुणा मुंडे यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत काय चर्चा झाली याचीही माहिती करुणा मुंडे यांनी दिली आहे. करुणा मुंडे यांनी नेमकी काय म्हटलंय ते सविस्तर समजून घेऊयात. करुणा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटलांकडे गेले होते, त्यांना मी माझ्याकडे असलेल्या पुराव्याबाबतही सांगितलं आहे, पण मला त्यांनी खूप समजून सांगितलं. अजून धनंजय मुंडे यांचे काहीच बाहेर काढलेलं नाही. बाहेर काढले तर महाराष्ट्रात राहणं मुश्किल होणार, स्वतःच्या समाजाचे लोकच चपलेनं मारतील असं विधान केलंय. पुढे बोलताना करुणा मुंडे म्हणाल्यात की माझ्या बहिणीवर बलात्कार केला, माझ्या आईने आत्महत्या केली, ती सुसाईड नोट अजून पुरावे माझ्या सोबत आहेत, माझ्याकडे आहे. धनंजय मुंडेंनी गुंडा गँग पळवलेली आहे. माझा धनंजय मुंडेला चॅलेंज आहे की अंगावर येते मग शिंगावर घे, तुला GR कळतो, तुला शपथपत्र कळतो का, असा सवालही करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंना विचारला आहे. पुढे बोलताना करुणा मुंडे म्हणालेत की जरांगे पाटलांनी सर्वांना न्याय दिलाय, सर्व जातीतील लोकांना न्याय दिलाय असं विधानही त्यांनी केलंय. दरम्यान याआधी करुणा मुंडे यांची बहीण रेणू शर्मा यांनी 2021 मध्ये धनंजय मुंडे यांनी आपल्यावर बलात्कार केल्याचा आरोप केला होता. रेणू शर्मा यांनी म्हटलं होतं की मी धनंजय मुंडेंना 1996 पासून ओळखते, त्यांनी 2006 पासून वारंवार माझ्यावर बलात्कार केला. 2006 साली माझी बहीण बाळंतपणासाठी इंदोरला गेली होती, तेव्हा घरात कोणी नाही हे माहिती असून सुद्धा ते घरी आले आणि माझ्या बहिणीवर बलात्कार केला. याबाबत रेणू शर्मा यांनी पोलिसात तक्रार केली होती, मात्र काही दिवसानंतर ही तक्रार मागे घेण्यात आली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आलंय. आता आगामी काळात करुणा मुंडे या जरांगे पाटील यांच्या मदतीने याबाबत आवाज उठवणार का हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मतही तेवढंच महत्त्वाचं आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.